सहकारी साखर कारखान्याची बेचाळीसवी सर्वसाधारण सभा आज पार पडली. या भाड्याने दिलेल्या कारखान्याच्या माजी चेअरमननी अनेक प्रश्न सभासदांनी विचारले असता एकाही प्रश्नाचं उत्तर नीट त्यांना देता आलं नाही. प्रश्न विचारल्यानंतर ते उत्तर डायव्हर्ट करायचे, दुसऱ्याच प्रश्नाक उत्तर दुसऱ्याच विषयाचं प्रश्नाचं उत्तर द्यायचे. मला एक कळत नाही की या सभासदांनी गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये ह्यांना कारखाना चालू करवाय चालवायला दिला होता का कारखान्यावर कर्ज करायला का कारखाना दिला होता? माझा हा मोठा माझ्या पुढं प्रश्न पडलेला आहे. नुसतं कर्ज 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 कर्जावरच सगळेजण बोलतात, पण का चेअरमनला आपल्या कारखान्यावर किती कर्ज हे सांगता आलं नाही. आज कामगार जवळजवळ दीडशे कामगारांचं, अनेक कामगारांचं, पाचशे कामगारांचं कर्ज देणं आहे, त्यांचे पगार देणे आहेत, पन्नास साठ कोटी रुपये त्यांना देणं आहे. त्याच्यामधले चाळीस पन्नास कामगार आज अक्षरशः तडफडून मेले, त्यांच्या मागं मोठा परिवार आहे, परंतु याचं कुठलंही गांभीर्य चेअरमननी घेतलं नाही. माझा चेअरमनना पुन्हा एकदा सवाल आहे की तुम्ही पंधरा दिवसामध्ये काम का कारखान्याच्या कामगारांना पैसे देणार असं सर्वांच्या समोर सांगितलं. जर पंधरा दिवसामध्ये कामगारांना जर आपण पैसे दिले नाही तर आपण राजीनामा देणार का? दुसरी गोष्ट, आमदारकीचा राजीनामा देणार का? दुसरी गोष्ट, आपण तालुक्याने आपल्याला पूर्णतः इलेक्शनमधून नाकारलेलं आहे. आपण दोनच महिन्याचे पाहुणे आहात. मी निश्चितपणाने सांगेल, मगाशी जो प्रश्न विचारला की आमदार साहेबांच्या घराचे पंधरा कोटीचं इस्टिमेट आहे, पंधरा कोटीचा बंगला बांधलेला आहे, इकडं कामगारांची देणी आहेत, इकडं शेतकऱ्यांची देणी आहे, इकडं वाहतूकदारांची देणी आहे. एक बंगला असताना दुसरा बंगला बांधायची गरज नसताना नव्हती, परंतु त्यांनी बांधला, मला आनंद आहे. पण मला एक ह्याच्यातून सांगायचे की कारखान्याच्या माजी चेअरमननी असं कोणतं बेणं लावलं आहे की ते आम्हाला पण कळलं पाहिजे या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना. मग तो सुद्धा शेतकरी जर त्याला कळलं की यांनी असं बेणं लावलेलं आहे म्हणजे अशाच पद्धतीचा बेणं तालुक्यातले शेतकरी लावतील, हा माझा त्यांच्यासमोर प्रश्न होता. माझा वैयक्तिक कुठलाही त्यांच्याबद्दल घरचा घरचा विषय घेण्याचा विषय नव्हता, परंतु त्यांनी श्रीगोंद्याचा विषय घेतल्यामुळं, विषय डायव्हर्ट केल्यामुळं मला हा विषय त्या ठिकाणी घ्यावा लागला. माझी परत एकदा सर्व सभासदांना विनंती आहे, आजची सभा झाली ही लोकश सभासदांना येड्यात काढण्याची सभा झाली आणि लोकशाहीला हा कलंकित अशी सभा झालेली आहे. येणाऱ्या दोन महिन्यानंतर तालुक्यातले सभासद, तालुक्यातले शेतकरी, माझी माय भगिनी ही त्यांना दोन महिन्यानंतर त्याची त्यांना पा राज्य सत्तेतून पाय उतार केल्याशिवाय राहणार नाही. गेल्या अनेक वर्षापासून च्या या कुल परिवारानं वेळोवेळी कारखान्याच्या सभेमध्ये सभासदांना फसवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय सभासद गप्प बसणार नाही.
संचालकांच्या उत्तराने आपलं निरसन झाले का?
कुठल्याही प्रश्नानं निरसन झालं नाही. मी खरं तर जाहीर निषेध करतो या गोष्टीचा. राहुल कुलांनी पंचवीस वर्ष कारखाना दुसऱ्याला चालवायला दिलेला आहे, कुठल्याही सभासदाला विचारात घेतलं नाही.
विचारात न घेतल्यामुळं आज ही त्यांना व- चुकीची उत्तरं द्यावं लागलेली आहेत. पंचवीस वर्षानंतर आप्पा राहतील, आम्ही राहील का नाही किंवा राहुल कुल राहतील का नाही हे माहीत नाही, परंतु पुढच्या पिढीला आम्ही काय उत्तर देऊ असा प्रश्न माझ्या पुढं खऱ्या अर्थाने या ठिकाणी पडत आहे.
आप्पा, आज सर्वसाधारण सभा पार पडली आहे. काय पद्धतीच्या आपल्या मागण्या होत्या? एकंदरीत ह्या अ, सभेत काय मागण्या मान्य झाल्या का? सभासदांना न्याय मिळेल अशा अ, सर्वसाधारण सभा पार पडली का? काय मत आहे?
तर ही बेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी पार पडलेली आहे. एकोणऐंशी ऐंशीला स्वर्गीय मधुकाका शितोळे यांनी हा कारखान्याची स्थापना केलेली आहे आणि गेली अनेक वर्ष दोन हजार एक सालापर्यंत हा साखर कारखाना अतिशय सुंदर आणि व्यवस्थित चालला होता. कुठेही ह्याच्यामध्ये थोडासुद्धा म्हणजे हे नव्हता, हे गोताडा नव्हता. परंतु दोन हजार एक साली स्वर्गीय सुभाषांना गेल्यानंतर आज त्यांना आम्हाला आमचं कर्तव्य म्हणून त्यांना कारखान्याचं सभासद करावं लागलं, कारखान्याचं डायरेक्टर केलं आणि त्यांना चेअरमन केलं आणि त्यांच्या ताब्यात तो कारखाना दिला. कारखान्याची अवस्था बावीस तेवीस वर्ष आहे, म्हणजे वीस बावीस वर्षानंतर म्हणजे एकदम म्हणजे पार खलास झाली. दोन तीन वर्षे बंद राहिला कारखाना आणि मग नंतर त्यांनी बंद झाल्यानंतर बँकेचं क- हे थकलं, कामगारांची देणी थकली आणि ही सगळी थकलेली देणी आणि नोटिसा वगैरे निघायला लागल्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांच्या आणि अमित शहा साहेबांच्याकडे नेऊन निराणींना फोन करून तो कारखाना ताब्यात घ्यायला सांगितला. वास्तविक आता त्यावेळेस निराणी साहेबांनी आदरणीय पवार साहेबांना जाऊन सांगितलं होतं की तो कारखाना चालू करण्यासारखा नाही आहे, पण तरीसुद्धा त्यांना वरून प्रेशर असल्यामुळं त्यांना तो ताब्यात घ्यावा लागला आणि तो चालू. पण त्यावेळेस बँकेलाही सांगितलं होतं आणि कामगारांनाही सांगितलं होतं, त्याचं सगळं आमच्याकडे हे आहे की तुमचे पैसे देऊनच कारखाना चालू करणार, तोपर्यंत कारखाना चालू करणार नाही. आणि म्हणून हे किती खरं बोलतात आणि किती खोटं बोलतात याचा प्रत्येक सगळ्यांनाच आलेला आहे. आणि म्हणून आता ह्यांच्यावर अजिबात थोडासुद्धा विश्वास सभासदांचा राहिलेला नाही आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा खरं मी जाहीर निषेध करतो. हिने असं खोटं अजिबात बोलू नये, जे काय खरं असेल ते बोलावं, ते लोकांना पटतं. तुम्हाला सांगतो, अजिबात चुकीचं सांगू नये. आणि आजही त्यांनी बरीचशी उत्तरं म्हणजे कारखान्या बोलायचं सोडून दुसऱ्याच विषयावर बरंचसं बोलत बसते, हे योग्य नाही आहे. तुम्हाला सांगतो, आज तुम्हाला सांगतो त्यांचा बॅलन्स शीट आहे माझ्याकडं. त्या बॅलन्स शीटमध्ये काय आहे माहिती का? एक लाख पोती शिल्लक आहेत करली अठरा एकोणीस सालची, तुम्ही लक्षात घ्या, अठरा एकोणीस सालची एक लाख पोती शिल्लक आहे आणि त्याचे सत्तावीस कोटी चौदा लाख काहीतरी रक्कम येणे आहे ते आज दाखवत आहेत, हे म्हणजे शिल्लक आहेत. ही गेली कुठं? आम्ही किती वेळा विचारलं मी की मला नेऊन दाखवा तेवढं, आमच्या सभासदांना दाखवा की ती साखर एक लाख पोती.
म्हणजे एक तर तुम्हाला सांगतो, कुठल्याही परिस्थितीत दोन वर्षाच्या नंतर साखर राहत नाही, साखर खलास होते. आणि ते दाखवतात कुठे बॅलन्स शीटला आणि ते कागदावर आहे, ते काही सांगीवांगी नाही आहे. मी जे काही खरं आहे तेच बोलतोय. आणि म्हणून त्यांना मी विचारतो की मला नेऊन दाखवा साखर, एक पोती सा एक लाख पोती शिल्लक आहे ना, ती नेऊन दाखवा. सत्तावीस कोटी येणे म्हणताय ना, ते मला सांगा, व्यवस्थित सांगा. काही त्यांनी त्याचं उत्तर दिलेलं नाही आहे. याचा अर्थ सगळ्या गोष्टी दाबून आणि अशा ढकलून न्यायच्या, त्याचं कुठंही खरं उत्तर द्यायचं नाही. जे द्यायचं ते दादांत खोटं, कुठंही ते कुणाला मान्य होत नाही आहे. आणि म्हणून आता सभासद जागरूक झालेला आहे, त्याला सगळ्या गोष्टी माहिती आहेत की आपलं किती नुकसान ह्या कारखान्याचं कुणी केलेलं आहे, त्यांना ते सगळं माहीत झालेलं आहे. त्याचा मी निषेध करतो. जय हिंद.
आप्पा,
हुकमी एक्का रमेश अप्पा.
कारखान्याची सभासदांच्या कारखान्याच्या सभासदासाठी कुठेतरी हिताची ही सर्वसाधारण सभा असते, परंतु एकंदरीत ही सभा कुठेतरी या सभेने राजकीय वळण घेतलं आणि ही शेवट वैयक्तिक टीकेपर्यंत पोहोचली.
हे का
कुठेतरी सभेला वेगळं वळण घेतलं जाणवते.
हे बघा, हे आत्तापर्यंत ह्यांच्या सभा ज्या झाल्यात त्या सभेत ते लोकांना बोलूनच देत नाहीत, लोकांना विषयच मांडून देत नाहीत, विषय तिसरेच काढतात आणि तिसरीकडेच ते लक्ष लोकांचं वळवतात आणि सभा कशी तरी गोंधळात संपून टाकायची आणि सगळं लुटायचं, असं काम आत्तापर्यंत त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं कारखान्याचं खऱ्या अर्थानं नुकसान झालेलं आहे, हे मला मुद्दाहून या ठिकाणी सांगायचं आहे.
बोला ना, ए आम्हाला बी सभासदांना विचारा की तुम्ही नुसतं नेत्यांना विचारताय.
बाईट करू ना.
विचारणार आहेत का मी बोलायचं?
बापू, काय सांगा आजच्या सभेसंदर्भात, कशा पद्धतीने?
बेचाळीस वर्ष सर्वसाधारण सभा आत्ता पार पडली. ही वार्षिक सर्वसाधारण सभा कारखान्याच्या भाडे तत्वांनी दिल्यानंतर त्या पार्श्वभूमीवर होत आहे. गेल्या वर्षी होत सभा ज्यावेळेस झाली, सभा गेल्या वेळेसही त्यांनी गुंडाळली, याही वेळेस माईक बंद कर ही पद्धत केली. वास्तविक हा कारखाना भाड्याने दिला, ती रक्कम दीडशे कोटीची आणि कारखान्याकडे एकशे सत्तावीस कोटी रुपये शिल्लक आहेत असा हा अहवाल सांगतो. या अहवालामध्ये एकशे सत्तावीस कोटी रुपये शिल्लक दिसतात. मग एकशे सत्तावीस कोटी कारखान्याकडे असताना दीडशे कोटीसाठी कारखाना पंचवीस वर्षांनी भाड्याने का दिला, हा माझ्यासारख्या सभासदाला न उलगडलेलं कोड आहे. बरं, जर नक्की अडचण काय एकदा सभासदांसमोर मांडली पाहिजे, तेही सांगायला तयार नाहीत. म्हणजे गेल्या दहा वर्षामध्ये म्हणजे दोन हजार चौदाचा अहवाल पाहिला तर साडेतीन कोटी नफ्यात असलेला हा कारखाना आज हा कारखाना पाचशे कोटी रुपये कर्जात आहे आणि त्याची परिणती आज बँकेने ताबा घेतला. बरं, एकीकडे सहकारी ठेवलं असं हे करतात आणि दुसरीकडे सांगतात की राज्य सहकारी बँक जिल्हा बँकेने ताब्यात घेतला, भाड्याने दिला.
मग त्यांनी जर भाड्याने दिला तर चालू केला म्हणून हे तालुक्यामध्ये कशाच्या गमजा मारतायत, कुठली टिमकी वाजवतायत? यांना नैतिक अधिकार आहे का? का तालुक्याचा चे कारखान्याचा चेअरमन हाच तालुक्याचा आमदार आहे याचा गैरफायदा घेत सत्तेचा दुरुपयोग करत हे सर्वसाधारण सभेमध्ये सर्वसामान्य सभासदाचा आवाज दाबण्याचं काम करतात. आणि मला विश्वास आहे की या तालुक्यातला सभासद आता हे खपवून घेणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये कारखान्यामध्ये यांना याचा जाब द्यावा लागेल आणि हे चित्र बदललेलं दिसेल, मला हा विश्वास वाटतो. कारण फसवणूक ही एकदा केली जाते, वारंवार नाही. आणि आता लोकांना सगळं काही समजलंय. धन्यवाद.
या. जाऊ.